एसटी महामंडळाचा अजब कारभार, कर्मचारी लोकांच्या अरेरावी विरुद्ध महिला प्रवासी प्रक्षुब्ध. वाहकानेच महिला प्रवाशांचा व्हिडिओ काढून केला महिलेचा व्यक्तिस्वातंत्र्याचा अपमान. एसटी महामंडळाचे मंत्री प्रताप सरनाईक या कर्मचाऱ्यांना धडा शिकवणार का? प्रवाशांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर.
हे असं हुशार काय करता, प्रवासी बसून व्हिडिओ काढता, लोकांना दाखवतात.
हा, हुशार का करता म्हणजे आमचा अधिकार आहेच आहे बसायचं.
हा,
आम्ही फुकट नाही बसत आहे, तिकीट काढतोच आहे ना.
बसायच्या अधिकार आहे मग डायरेक्ट लोक राहू द्यायचे, तुम्हाला बसवलं लोकल.
मग असं थोडी आम्ही मध्येच उतरणार आहे ना.
मग नाशिक गाडी कडे अधिकार काय, नाशिक नाशिक गाडी कडे सोडली मग खाली.
मला सांगा, जरी नाशिकची गाडी असली तरी आम्ही खेडमध्ये उतरणारच आहे ना, त्यावेळेस नाशिकवाला बसणार आहे ना.
मग हा ते व्हिडिओ काढा तुम्ही पद्धतशीर सांगा.
हा, सांगणारच आहे, सांगणारच आहे.
लोकल गाडी तुम्ही लोकल गाडी सोडली नाशिक. मग व्हिडिओ काढ राहिले ते, मग कुठं दाखवू राहिले ते आपल्याला.
असं कसं म्हणू शकता तुम्ही की खेडला गाडी थांबत नाही? पहिला म्हणतात खेडला गाडी थांबत नाही.
सांगा ना, चाळीस चाळीस प्रवासी लोकल बसवा आणि चालू लोकल राजगुरुनगर खाली गाडी करा.
तेव्हा तुमचा प्रॉब्लेम तुम्ही सांगायचा अधिकाऱ्यांना.
आमचा प्रॉब्लेम म्हणजे आमचा प्रॉब्लेम तुम्हाला सांगतो, लोकल आम्ही बसवत नाही.
आम्हाला सगळं सांगितलं, सगळ्या गाड्या जातात खेडला असं सांगितलेलं आहे आम्हाला.
मग हा सगळ्या गाड्या येतात पुढे कुठं पण. आमच्या अधिकारी सांगा पूर्ण गाडी लोकल भरायची. चाळीस प्रवासी, चाळीस प्रवासी चाकण मंचर भोसरी गाडी द्यायची.
हो हो हो, पूर्ण सगळ्या गाडी लोकल आहे. सगळे गाडी नाशिक आहे का सांगा बरं? फुल फुल गाडी नाशिक आहे का?
चाकण मंचर भोसरी भरायची सर गाडी. हा
फुल सगळी गाडी नाशिक आहे का?
आडे फाटा आहे, मंचर आहे, चाकण आहे, हे चाकण आहे दोघं.
आहे ना मध्ये? हा, मग आहेत ना.
हे आडे फाटा आहे, मंचर. मग लोकल भरायची का गाडी सर्व?
मग ते तुमचा प्रॉब्लेम आहे, जर नसेल तुम्हाला नाशिक भेटले तर.
आमचा प्रॉब्लेम म्हणून तुम्हाला सांगतो ना, डायरेक्ट प्रॉब्लेमसाठी आम्ही चालतो ना. आम्हाला नाशिक गाडी सोडली तर नाशिक गाडी सोडली तर मग चाकण मंचर भोसरी भरायचे का आम्ही?
मग ते नाही नाही, तुम्ही जोपर्यंत बोलणार तोपर्यंत माझा व्हिडिओ चालू राहणार.
झाला का व्हिडिओ काढून? हा बस दाखवा मग. हो दाखवा.
त्यांना ह्यांना सांगा फक्त. आणि मधल्या आधी शिट्ट्या घेत नाहीत का? माझ्याकडे व्हिडिओ ते जेवढे बोललात ना तेवढे. आमचा अधिकार नाहीये का एसटीने जाण्याचा? ते म्हणतात पीसीएमसीने मग जायचं तुम्ही, मध्ये आधी सीट आहेत तर.
कुठं कुठं उतरायचं होतं तुम्हाला?
इथेच उतरायचं होतं मला, मी भोसरीमध्ये बसले.
राजगुरुनगरला थांबते ना गाडी, असं कसं नाही बा?
त्यांना बसवलं ना,
आम्हाला म्हणते हा?
आधी मधलं ठीक आहे.
आणि
त्यांना बसवलं, त्यांना काय बोललो डायरेक्ट लोक आले त्यांना जागा द्यायची.
सत्तर नंबर.
आम्हाला डायरेक्ट.
ते काय म्हणता असं कसं गाडीत चालले, एक एक मिनिटाला व्हिडिओ काढताय.
आता आम्ही खेडमध्ये उतरताना सीट घेऊन उतरणार आहे का?
यांना पाहून घे, मी नवीन बसवणार त्यांना.
सीट मध्ये सीट घेऊन उतरणार आहे का?
आता बी व्हिडिओ काढताय ते, आता बी व्हिडिओ काढताय,
हो काढणार, माझा अधिकार आहे,
नाही नाही, त्या व्हिडिओ
तुमचा व्हिडिओ काढताय, तिथे व्हिडिओ
माझा अधिकार आहे.
व्हिडिओ काढायचा नाही, व्हिडिओ
काढताय.
जी आर
काढायचा
हे बघा
तुमचं जी आर दाखवा, व्हिडिओ काढायला अलाउड
नाही, व्हिडिओ
यांना जी आर पाडा.
नाहीये ते.
नाशिक गाडी लोकल आहे का?
मॅडम सरांना भेटा, सरांना भेटा,
सगळीकडे सगळीकडे अधिकार आहे.
नाशिक
सरांना भेटा.
कुठे तुमचे सर?
गाडी लोकल आहे का आपली?
आतमध्ये आतमध्ये आतमध्ये
आहे आतमध्ये जावा
चला.
आतमध्ये.
नाशिक गाडी लोकल आहे का? आपली व्हिडिओ काढताय, तुमचा व्हिडिओ काढताय, अधिकारी व्हिडिओ काढताय.
जावा जावा, काढू द्या ना.
Excuse me sir, excuse me sir,
हा बोला.
मला सांगा जी आर नाही असा जी आर आहे का की व्हिडिओ काढायचा आम्हाला अधिकार नाही आहेत कुठेच?
पुढे
आता बी व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ बघा तुम्ही.
इथे व्हिडिओ हो काढणार मी, मी
मग
काय काय झालंय
सर्वसामान्य आहे,
सरांचा व्हिडिओ
काय झालंय काय ते तर सांगा.
सगळ्यांना अधिकार आहे. सरकारी पोलिसांच्या ऑफिसमध्ये सुद्धा अधिकार आहे.
बरं,
तो
हा घ्या.
काय झालंय झालंय काय?
जी आर दाखवते मी. मी नाशिक गाडी भोसरीमधनं नाशिक गाडीत बसले. ह्यांनी मला काय, आम्हाला पहिलं चढताना काय सांगितलं, खेडमध्ये गाडी जात नाही, बायपासनी जाते.
हां,
कुठली गाडी डायरेक्ट बायपासनी जाते? ही गाडी खेडमध्ये जात नाही, नाशिक गाडी.
तुम्हाला गाडीत बसवलं मी.
ठीक आहे, आम्ही गाडीतही बसलो. गाडीत बसल्यावरती ह्यांना काय सांगितलं?
यांना काय बोललं, पहिले नाशिक बसू द्या.
तुम्ही बोला नाही तर मी बोलते.
हा, तुम्ही बोला, चला.
हा, त्यांना काय सांगितलं? नाशिकचं शीट आलं तुम्ही उठायचं. काय संबंध? आम्ही इथं उतरताना शीट घेऊन उतरणार आहे का? त्यावेळेस नाशिकचं शीट बसू शकतं की नाही? मग बरं ठीक आहे, त्यानंतर पण सगळं झालं आमचं, शांत झालं. परत ह्यांना बोलायची गरज होती का? ते काढताना मी व्हिडिओ काढला, मला बोलतायत म्हटलं मी व्हिडिओ काढला, तुम्ही काय करणार आहे?
हे म्हणे आमच्या पगार तुमची नोकरी आहे आणि तुम्ही काय लवकर तुम्ही असे तसे.
आमची जीएसटी कट होते.
आपली नाशिक गाडी आहे का नाही? गाडी नाशिक आहे का नाही?
हा बरं ठीक आहे, ऐका ना.
लोकल आहे का गाडी?
आणि दुसरं पण सर, शांत झालो, इथं जवळपास गाडी आली, ह्यांना काय गरज होती परत बोलायची?
एक एक मिनिटाला व्हिडिओ काढायला लागले ना माणसाला.
काय काढणार आहे?
तुम्ही जसं गाडी विकत घेतली का माणसाला विकत घेतलं?
काय कर काय करणार आहे तुम्ही व्हिडिओचं? म्हटलं तो माझा प्रश्न आहे, मी तुमच्या अधिकाऱ्याला दाखवेल नाही तर व्हायरल करेल व्हिडिओ.
तुम्ही व्हिडिओ काढता येतात.
तो माझा प्रश्न आला, तुम्ही बोलू नका. तुम्ही बोललात ना की बसनी का नाही गेले, आम्ही सर्वसामान्य, आम्हाला परवडत नाही बस. साठ रुपये तिकीट बसला इथं आहे, इथं पंचवीस रुपये, आम्हाला हे परवडतं, आम्ही बसणार एस टी मध्ये. जर नसन बसायचं ना तुम्हाला खेडची तर तसं जी आर द्या, आम्ही नाही बसणार. ह्यांना परत येऊन सुद्धा परत मला बोलतायत ते, काय संबंध आहे? बरं तू नोकरी दिली आहे का?
यांना काय बोललो तुम्ही?
अरे रावीची तुमच्या घरची बाई नाहीये मी, मला तू बोलायची.
कोण आर ड्रायव्हिंग? अरे तुम्ही बोलले मला, तुम्ही आमचे लवकर आहेत म्हणे.
तुम्ही सुरुवात केली, तुम्ही सुरुवात केली.
मी नाही सोडा. तुम्ही बोलता काय व्हिडिओ काढताय? एक एक मिनिट आमचे व्हिडिओ काढता तुम्ही.
हा, आणि आमचे नोकर आहेत ना तो, हो चालेल ना.
हे एक एक मिनिट व्हिडिओ काढ. हे भाषा चुकीची वापरतात आणि आमचे व्हिडिओ काढताय.
चुकीची नाही सुरुवात, तुम्ही सीटाकडं तुम्ही बसायला गेले होते.
आपली नाशिक गाडी आहे, लोकल गाडी का? यांना काय बोललं, प्रवाशाली जागा द्या डायरेक्ट लोकांना. यांना बसवलं गाडी, व्हिडिओ गाडीतलं काढलाय यांनी, बाहेर काढलाय.
आम्ही काय फुकट बसतो का? आम्ही काय फुकट बसतो का एसटीत?
तुम्ही गुच्छ बसा मावशी. यांना काय बोललं, प्रवासी आले, प्रवासी आले तर जागा द्या.
चुप बसा म्हणजे तुमचा अधिकार नाहीये त्यांना चुप बसा म्हणायचा.
हा काढा व्हिडिओ काढा.
हा काढणार.
यांना काय बोललं, प्रवाशाला जागा द्या. पण एकच काय जागा, तू गाडीत बसला व्हिडिओ काढून आपल्याला पंधरा.
नमस्कार. सरकारने महिलांना एस टी प्रवासात सवलत देऊन लाडकी बहीण म्हणून सन्मान केला, सत्ता मिळाली महिलांना. त्यानंतर याच एस टी महामंडळाच्या बसेसमध्ये महिलांना अतिशय अपमानास्पद वागणूक दिली जाते. चालक वाहकाकडून नेहमीच हाफ तिकीट हाफ तिकीट म्हणून हिनवलं जातं. माझं एकच म्हणणं आहे, महाराष्ट्राचे जे एस टी महामंडळाचे मंत्री महोदय आहेत, एस टीचा प्रवासात कारभारात कधी सुधारणा करणार आहे? मी ज्योती गेले आठ ते दहा वर्ष भोसरी ते राजगुरुनगर या ठिकाणी एस टीचा प्रवास करत आहे. प्रवास करत असताना लांब प लांब पल्ल्याच्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्यांमध्ये खेडचे प्रवासी घेण्यास वाहका वाहकावरून त्या नेण्यास नेहमीच नागरिकांबरोबर यावरून वाद होत आहे. तरी एस टी महामंडळाचे आगर प्रमुख व मंत्री महोदय यांनी कर्मचाऱ्यांना योग्य त्या सूचना देऊन हा भोंगळा कारभार थोडी थोडा थांबावा अशी मी ज्योती सरकारला विनंती करत आहे.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.